हाय फ्रेंड्स, तर बघा काल आम्ही आलेलो आणि आज आम्हाला रिटर्न पण जायचं आहे. तर खूप म्हणजे खूप छान वाटलं पांडुरंग सरांच्या फॅमिलीला भेटून. आणि इकडे बघा बसले आहेत सगळे.
तर नमस्कार मित्रांनो, बघा काल हे दोघे जण फॅन्स मुंबईवरून भेटण्यासाठी आले होते. खूप छान वाटलं. रात्री राहिले, सकाळी त्यांचा पाहुणचार केला आणि आमची भांडणं मिटवायला आले ते. खास म्हणजे भांडणं मिटवली आणि आता चाललेत ते. तर रील्स वगैरे बनवले, छान वाटलं यांना भेटून. अजून काय मस्त पैकी <laughs> तुम्ही बोलत नाही राव, काहीच बोलत नाही.
बोला.
हे त्यांचे मिस्टर आहेत आणि ते त्यांच्या वायर आहेत.
<laughs> तर बघा चला आता पूजा ताईच्या थोड्याशा गप्पा घेऊया.
<laughs>
काय चालू आहे तुमचं?
काय नाही, बसले आता. रेसिपी बनवल्या आपण सगळ्यांनी.
हो, तर बघा पूजा ताईची साडी वगैरे वेअर करून मी पण त्यांच्यासोबत रील्स बनवल्या. तर रील्स इन्स्टाला पांडुरंग सरांच्या चॅनलला बघायला विसरू नका. आणि मी पण माझ्या चॅनलला शेअर केला आहे, तर त्या पण बघा. आणि रील्सला लाईक वगैरे करा. तर बघा इकडे बसले आहेत वैशाली ताई, तर त्यांचं काय चाललंय बघूया.
काय नाही, आपण रील्स बनवलेले टाकलेत ना, ती बघते कशा आले, छान आलेत आणि मस्त वाटलं रील्स बनवून.
हा, तर बघा हे सर्वांचा स्वभाव खूप म्हणजे खूप छान आहे. तर इकडे खेळत आहे पियू आणि इकडे बघा पियूच्या आज्या म्हणजे पांडुरंग सरांची मम्मी. तर बघा कशा आहेत तुम्ही सकाळपासून?
लय भारी आम्ही. तुमचा कालवा ऐकून तुम्ही वर आली, म्हणलं आता यांचा लय कालवा चालला, बघा काय करताय ते.
तर बघा
लय हसलो रील्स बनवताना ना, आई ना आपण वरती आले, काय चाललंय म्हणून काय झाले ते हसायला.
म्हणजे म्हणलं आपण बी त्यांच्या बरोबर जाऊ हसायला, म्हणून वर आम्ही आलो.
अं, कृष्णा आलाय, कृष्णाला घ्या की.
तर बघा आम्ही रील्स बनवताना खूप हसत होतो ना, म्हणून आई आणि आप्पा दोघं पण वरती आलेले. आणि कृष्णा बघा, कृष्णा काय झालं बाळा, काय करतो?
तुम्हाला मदत करू लागा आलो की आम्ही.
तर कृष्णा आताच रडला आहे बघा. तर शंभूचं आणि त्याचं काय झालं मोबाईलवरून काय माहित नाही, मी खा मी पण इकडेच होते. तर चला आता आप्पा तुमचं काय चाललंय?
काय नाही, ते पेला खेळ होते.
डोळ्याला काय लागले?
पेला काय नाही, डोळ्याला काय लागायचं?
तर पियू काय करतेस काय?
फिरते म्हणा.
खेळ.
तर बघा पियू खूप क्यूट आहे आणि इकडे खेळते आहे बघा. काय करतेस? एक वर्षाची पण झालेली आहे, खूप चालायला पण लागली आणि बोलायला पण लागली.
दहा दहा महिन्यापासून चलती.
बोलल्यानंतर आवाज पण देते. हा हा पियू, ए पियू काय करतेस?
दोदू, पिवड्या, पिऊ,
पियू.
आवाज दे दाजीला, हाक मार, दादाला बोल. दादा, दादा.
तर बघा शंभू आणि कृष्ण गेले परत पण खाली. आणि पियूला झाली आहे सर्दी, त्यामुळे तू ती रडत आहे खूपच. बाळा काय झालं? सर
दोन दिवस दोन दिवस तापत होती, सर्दी झाली, खोकला झाला.
अयो माझ्या बाबू.
हा ना.
कालच्या बरे.
होते रातभर.
हाय फ्रेंड्स, तर बघा आता मी पूजाताईंची साडी चेंज केली आहे आणि माझा ड्रेस घातला आहे. तर बघा आता निघायचं आहे आम्हाला. तर चला जाता जाता सगळ्यांना एकदा बाय बाय करायचं आहे. तर
काय उठून बसू द्या मग त्यांना काय एवढं उठून आले तर झोपूनच काढते तिकडे.
तर बघा पहिल्यांदा पदर बघतात सगळे. पियूला काय झालं रडायला?
काय किरकिरच करते ती.
रडती घे म्हण, मला घे म्हणून रडती मला.
माव चालली म्हणून रडते.
हा का?
होय, माव चालली म्हणून रडते. मावला म्हणते जाऊ नको.
स्वीटी कधी येणार मग?
ना सुट्टी अजून दोन दिवसांनी.
दोन दिवसांनी. तिचं काही कॉलेज कितवीला आहे ती?
अकरावीला
अकरावीला. पियू.
सुट्टी आहे ना कॉलेजला आता, सहल ट्रिप गेले त्याच्यामुळे ती सुट्टी. आणि नंतर ना नाही का दत्त जयंती आहे,
बघा किती रडतीये पोरगी.
त्याची सुट्टी आहे नंतर ना.
आयो, ये नको ये पिऊला रडायला.
लय वरती आहे.
तर बघा निघलो होतो पण आता हळदी कुंकू लावण्यासाठी थांबले आहे.
हा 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 हा.
हळद नको.
कुंकू डबल.
ती कशी बघते.
हम्म. तिला लावला का आमच्या? ऐ, लावलं का? मला नाही लावलं. अं,
<laughs>
वा, लावलं लावलं लावलं.
की आता.
काय माहिती. अगं मी सगळ्यांना लावलंय, तूच नाही करते म्हणून लावलंय माझे तुला.
हम्म.
हळदी कुंकू लावले.
तुम्हाला ना तुळशी.
चालू मध्ये पाडशील गाडी ते दरवाजा खोलशील चालू मध्ये.
हे घ्या बॅग.
हे कशाला खोललंय?
ए पूजा, शंभूला म्हणावं ते सांताचा व्हिडिओ बनव.
खोलशील.
सांता सांताचा ते ड्रेस घाल, चॉकलेटचा पुडा आण आणि सगळ्यांना वाटत या रस्त्याने जे दिसल ते. ठीक आहे. ए कृष्णा, जा ते व्हिडिओ बनव. येऊस तर व्हिडिओ झाला पाहिजे. Bye bye.
हाय, तर बघा इकडे आम्ही पांडुरंग सरांच्या गाडीत चाललो आहे. तर बघा खूप छान गाडी आहे त्यांची आणि त्यांनी आम्हाला बारामतीविषयी पण खूप काही सांगितलं आहे. तर बा मला तर असं वाटतं वाटतं वाटत आहे की बारामती मुंबई सारखीच वाटत आहे. खूपच म्हणजे डेव्हलप आहे इकडे पण. तर बारामती
हो हो, इकडं पण मस्त आहे सगळ्या गोष्टी. अजित दादाच हे माहेर घर आहे ना, त्याच्यामुळं अं, बारामती ही खूप छान बनवलेली आहे.
हा <laughs> हा
अक्षरशः पुणे आणि मुंबई याचा फील येतो इथं. रस्ते बिस्ते सगळे स्वच्छ टापटीप मध्ये सगळ्या गोष्टी आहेत. मला तर बारामती सोडून कुठं जाऊ वाटत नाही. <laughs> मी मुंबईला सुद्धा येत नाही.
तर बघा मला पूजाताईंनी हळदी कुंकू लावला आहे खूप मोठं. तर बघा इकडे आता आम्ही बारामतीमध्ये बस स्टॉपकडे चाललो आहे. तर बघा इथे पुढे नदी लागते. चला तर चला तुम्हाला नदी दाखवते मी. तर शंभू बसलाय पुढे. तर बघा इकडे खूप मोठी नदी आहे, पण नदीमध्ये पाणी खूप कमी आहे हो.
पाणी पाऊसच कुठं पडला एवढा.
हो ना.
हो, अवघड आहे वर्ष.
नाही काय
लय डेव्हलप
हे बघा
हो, झाडे तिथे.
तर इकडे बघा ट्रॉफिक तर खूपच लागले आहे. आता आम्ही कधी जातोय काय माहित नाही.
पुढं बस स्टॉप आहे.
हा तर पुढे बघा बस स्टॉप आहे. तर इथूनच आम्ही रात्री गेलेलो, पण अंधारामध्ये काही समजलं नाही. तर आता दिवस आहे त्याच्यामुळं काही टेन्शनच नाही.
समोर
हा हा
छोटे छोटे दोघांचे दहा दहा वीस वीस सेकंदाचे.
हा हा हा
जसा की एक माझा तुम्ही निळू फुलेचा बघितला, मी म्हणतो बाई वाड्यावर चला, बघितला का तो?
हा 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 हो बघितलंय.
पूजा म्हणते चला की.
हा
किती बच्चे काढून जरी तुम्ही व्हिडिओ बनवलाय ना घरी, घरच्या घरी, तरी तुमचं इन्स्टा पेज आणि हे फेसबुक हे सगळ्या.
हा. तर बघा आता आम्ही बस स्टॉपला पोहोचलो आहे. तर बघा बारामती बस स्टॉप दाखवते तुम्हाला. ऊन पण आहे अजून, त्यामुळे काही स्पष्ट एवढं दिसत नाही, तरी पण बघा दाखवते.
लय गर्दी आहे इथे.
सामान घेतलं का?
हो घेतला.
बरं जाऊ का मी इथून? मला पण सर भेटायचं सर,
हो हो. कोणाला भेटायचंय?
हे डायरेक्टर सर आहेत त्यांना भेटायचंय का? थांबू मी इथं एसटी तर चालेल ना?
काही नाही जा. हा हा चालेल.
ओके, तर चला मित्रांनो, चला बाय बाय, thank you. व्यवस्थित जावा, फोन करा पोहोचल्याच्या नंतर.
हा हा बाय बाय.